नवऱ्याला मुठीत नको तर मिठीत ठेवायला शिका. तू म्हणशील तसं असं बऱ्याचदा टी शर्टवर छापून घेण्यापुरतं मर्यादित असतं. वास्तविक पाहता पुरुष इगो आड येतो. सगळ्या पुरुषामध्ये तो कमी जास्त प्रमाणात असतोच. बायकांना ज्याप्रमाणे रुसणं फुगणं आवडतं तसं पुरुषांना आपलं म्हणणं खरं करण्यात धन्यता वाटते. नेमकी तिथेच ठिणगी पडते. दोघेही आपलीच बाजू लावून धरतात आणि वाद होतात. अशावेळी मेल इगोला धक्का न लावता आपल्या मनासारख्या गोष्टी कशा घडवून आणायच्या यासाठी काही टिप्स आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मग चला तर सुरू करूया आजच्या व्हिडिओला. बऱ्याचदा बायका मुलावर आरडाओरडा करता करता नवऱ्याच्याही अंगावर धावून जातात. चार चौघात त्यांना बोलतात, ओरडतात किंवा आपली बाजू रेटून मांडतात. यामुळे समोरची व्यक्ती दुखावली जाते आणि ऐकून घेण्याच्या मनस्थितीत राहत नाही. त्यामुळे सुरुवातीलाच मध्यम स्वरात बोलण्याची सवय लावून घ्या, जेणेकरून तुमच्याकडून चुकूनही नवऱ्याचा अपमान होणार नाही आणि राग नियंत्रणात राहील. नवऱ्याकडून होणाऱ्या किरकोळ चुकाकडे दुर्लक्ष करत जा. उठता बसता त्याच्या चुकावर बोट ठेवून त्याचा पाणउतारा करू नका. नवरा किती बेशिस्त आहे आणि आपण किती शिस्तबद्ध आहोत हे दाखवण्यात अनेक बायकांना आनंद मिळत असतो. मात्र जडणघडण वेगळी असतात, संस्कार वेगळे असतात, सवयी वेगळे असतात आणि स्वभावही वेगळेच असतात. सगळ्याच गोष्टी आपल्या मनाप्रमाणे घडतील असं नाही. छोट्या मोठ्या गोष्टीकडे दुर्लक्ष करावे, त्यामुळे तुमच्याही स्वातंत्र्यावर गदा येत नाही. गोड बोलून काही सवयी लावता येतात, मात्र एका रात्रीत बदल घडेल ही अपेक्षा चुकीची ठरेल. मुलांच्या मनात आईवडिलांचे वेगळे स्थान असते. भांडणात एकमेकांचा अपमान केला जातो. रागाच्या भरात वाटेल ते बोलले जाते, आदळआपट केली जाते. या गोष्टींचा बालमनावर नकारात्मक परिणाम होतो. त्यांच्या मनातील इमेजला धक्का बसतो. हे टाळण्यासाठी मुलांसमोर भांडायचे नाही हे ठरवून टाका. तसे केल्याने भांडण तात्पुरते थांबेल आणि खरंच भांडणाची गरज होती का याचा विचार करायला पुरेसा वेळ मिळतो. काही जणी गमतीच्या नादात नवऱ्याला वाटेल तसे बोलतात. मात्र एका मर्यादेनंतर केलेली मस्करी पुरुषांना प्रत्येक वेळी सहन होतेच असं नाही. नवरा समजूतदार असला तरी चार चौघात त्याला चुका दाखवण्याऐवजी त्याची बाजू सावरून घेण्याचा प्रयत्न करा आणि एकांतात असताना तो कुठे चुकला आणि ती चूक कशी सुधारता आली असती हे सांगा.
मैत्रिणीच्या नवऱ्याशी आपण आपल्या नवऱ्याची तुलना करत बसलो तर ती न संपणारी असेल हे नेहमी लक्षात घ्या. मैत्रिणीचा नवरा तिच्या स्वभावाला अनुकूल आहे म्हणून तुमचा स्वभाव त्यांच्याशी जुळेल असं नाही. दोषगुण प्रत्येकामध्ये असतात. आपल्या जोडीदाराला त्याच्या दोषगुणासकट स्वीकारले तरच संसार सुखाचा होऊ शकतो. बायकांच्या डोक्यात भूतकाळात घडलेल्या घटनांच्या खबरी असतात. कोण कधी कसे वागले होते हे त्या व्यवस्थित लक्षात ठेवतात आणि भांडणाच्या वेळी शस्त्र म्हणून त्या घटनेचा वापर करतात. मात्र ही उजळणी संसाराला घातक ठरू शकते. पुरुषांना जुन्या विषयावर नव्याने चर्चा करण्यात अजिबात रस नसतो. बायका ते विषय मनात घोळवत असतात. ते साठवून ठेवण्यापेक्षा रोज रात्री टोचणारे अलंकार आपण काढून ठेवतोच, तसा मनातला राग देखील काढून ठेवायला शिका. आहो म्हटल्यानेच आदर देता येतो असे काही नाही. नात्यात एकेरी उल्लेख महत्त्वाचा की दुहेरी हे महत्त्वाचे नसून एकमेकांबद्दल आदर ठेवणे जास्त महत्त्वाचे असते. ज्यांच्याबद्दल आपण आदर बाळगतो त्यांच्याशी आपण प्रेमाने वागतो, रागवतो पण अपमानास्पद कधी बोलत नाही. नवरा आणि बायको हे एका संसार रथाचे दोन चाक आहेत. एक जरी चाक कोलमडलं तरी संसार रथ चालू शकणार नाही. म्हणून विश्वास, आदर आणि प्रेमाने हे नातं बांधून ठेवा, जेणेकरून नवरा मुठीत नाही तर मिठीत राहणे आपणहून पसंत करेल. धन्यवाद.